मित्रांनो, पशुप्रेमी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज गुरुवार आहे आणि गुरुवारी खंडोबा बाजार येथे परभणीमध्ये बाजार भरतो म्हशीचा. तर बघू शकता, आज दावणीला टॉप क्वालिटीच्या म्हशी येतात, बघू शकता तुम्ही. बघू शकता, मुर्राच्या म्हशी येतात, वेलेल्या आहेत काही, गाभण आहेत काही. दादा, थोडी माहिती सांगा बरं तुम्ही.
बोला की, काय सांगायचं?
ही म्हैस वेलेली आहे का?
हा, येलेली आहे ती.
बर बर. आणि ही इकडची?
ती गाभण आहे.
गाभण आहे का? हिची काय किंमत सांगितली?
हा, त्याचे 1,80,000.
1,80,000. आणि हिची?
त्याची 1,70,000.
1,70,000. आणि ही पण गाभणच आहे का?
ही गाभणच आहे.
हिची काय किंमत सांगितली?
1,65,000 सांगायला.
आणि या हिची?
तिची 1,70,000.
बर बर. ती वेलेली आहे का?
हा, ही येलेली.
बर बर. आणि ही?
ती गाभण आहे.
गाभण आहे का? हिची काय किंमत सांगायली?
तिची 1,60,000.
बर बर. आणि हिची?
तिची 1,55,000.
1,55,000. गाभण आहे का?
हा, गाभण आहे.
ही पण गाभणच आहे का?
ती बी गाभण आहे.
हिची किती सांगायली किंमत?
एक पासष्ट, एक पासष्ट.
बर बर. 1,65,000. आणि हिची?
हा, एक पासष्ट.
एक पासष्ट. बरं, तुमचा एकदा नाव, मोबाईल नंबर सांगा ना.
मी शिंगणापूर, नाव अजय प्रकाश गिरी, 8600349613 मोबाईल नंबर.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या म्हशी येतात, गाभण म्हशी येतात, काही वेलेल्या म्हशी येतात, बघू शकता तुम्ही.
जाती मिती सडा मिडा काती मिती मध्ये एकदम नंबर आहे.
बघू शकता, गाभण म्हशी येतात, काही वेलेल्या म्हशी येतात. धन्यवाद मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.